नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा पहिला प्रश्न बघूया. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणते शहर पहिल्या क्रमांकावर होते? बघा, नवी मुंबई हे शहर पहिल्या क्रमांकावर होते. पुढचा प्रश्न बघा, यंदाचा प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? प्रबोधनकार ठाकरे पुरस्कार विनोद शिरसाट यांना जाहीर झाला आहे. नुकतेच दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतात कोणत्या ठिकाणी स्फोटक भीषण घटना होऊन त्यामध्ये आठपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाला आहे? दिल्ली येथे भीषण घटना घडलेली आहे. दोन नोव्हेंबर ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? बघा, राजस्थान या राज्यात. दोन हजार पंचवीसचा जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? गुरुदेव श्री रविशंकर यांना पुरस्कार देण्यात आला आहे. दरवर्षी राष्ट्रीय पत्रकार दिवस कधी साजरा करण्यात येत असतो? बघा, राष्ट्रीय पत्रकार दिवस सोळा नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात येतो. नुकतेच बिहार विधानसभेचा निकाल जाहीर झाला आहे. यामध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकल्या आहेत? बघा, बी जे पी ने एकोणनव्वद जागा जिंकल्या आहेत. बिहार राज्याची सर्वात तरुण आमदार कोण बनली आहे? मैथिली ठाकूर. दोन हजार पंचवीसच्या साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कारासाठी सुरेश सावंत यांच्या कोणत्या काव्यसंग्रहाला मराठी भाषा पुरस्कार मिळाला आहे? आभाळ माया. बाल साहित्य पुरस्कार किती मान्यताप्राप्त भाषांमध्ये दिला जातो? बघा, एकूण चोवीस भाषांमध्ये हा पुरस्कार दिला जातो. कामिनी कौशल यांचे नुकतेच निधन झाले आहे. त्या कोण होत्या? बघा, कामिनी कौशल ह्या अभिनेत्री होत्या. सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? बघा, महाराष्ट्र हे राज्य घोषित करण्यात आले आहे.
नुकतेच महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? राम सुतार. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये जगातील सर्वात मोठे ए आय शिखर संमेलन कोणता देश आयोजित करणार आहे? आपला भारत देश आयोजित करणार आहे. एकाहत्तराव्या वर्षी निधन झालेल्या सुलक्षणा पंडित ह्या कोण होत्या? गायक होत्या. देशातील चौथे पूर्ण साक्षर राज्य कोणते बनलेले आहे? हिमाचल प्रदेश. अलीकडेच कोणते शहर भारताची बिबट्याची राजधानी बनले आहे? बंगळुरू. प्रो कबड्डी लीगच्या बाराव्या आवृत्तीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? दबंग दिल्ली. अलीकडेच संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? विश्वजित सहाय. दोन हजार पंचवीसच्या मानव विकास निर्देशांकात एकशे त्र्याण्णव देशांमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? बघा, भारताचा क्रमांक एकशे तीस नंबरचा आहे. I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम सामन्यात कोणत्या खेळाडूला सामनावीराचा पुरस्कार मिळाला? शेफाली वर्मा. भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहू ट्रेनचे नाव काय दिले आहे? रुद्रस्थ. सशस्त्र सीमा दल एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संजय सिंघल. राकेश शर्मानंतर अंतराळात जाणारे दुसरे भारतीय कोण बनले आहेत? शुभांशु शुक्ला. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे त्रेपन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती झाली? न्यायमूर्ती सूर्यकांत. ई मतदान प्रणाली स्वीकारणारे भारतातील पहिले राज्य कोणते? बिहार. दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत एन डी एला किती जागा मिळाल्या? एकूण दोनशे दोन जागा मिळाल्या.